आपल्याला अगोदर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आत्ताच 8-15 दिवस झाले जीआर काढून आणि शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट आलं मराठवाड्यात, आपण थोडं थांबूया. पटलं आम्हाला. त्याचं कारण पण तसं होतं की शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं किती संकटात होता. जीआर मराठवाड्याचा शेतकरी संकटात पण आला मराठवाड्याचा आणि ते आपलेच बांधव थांबलो, 4 दिवस लेट निघल अशा हिशोबाने आम्ही थांबलो. तोवर आचारसंहिता लागली. पण मी गॅरंटीनं सांगतो तुम्हाला, मराठवाड्यातला पश्चिम महाराष्ट्रातला एक पण मराठा आरक्षणा वाचून राहणार नाही, एक पण.
दादा, सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालू आहे सध्या की परळीमधून तुम्ही निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं, असा ट्रेंड सध्या सुरू आहे. कसं उत्तर?
पंचायत समितीला
नाही नाही,
परळीमध्ये निवडणूक तुम्ही लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं, असा ट्रेंड सध्या सोशल माध्यमावर चालू आहे.
तुमच्या नेतृत्वात.
नाही, माझ्या डोक्यात हे बघा, मी नाही लपवत बघा काय, आणि तुम्ही सगळे बघतात बी, मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही. राजकारण हा मला नादच नाही, पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दम खात. ज्याचं त्याचं मी मागे सांगितलं, तुम्ही तुमचं राजकारण करा, मोठे व्हा, पण मराठ्यांवरती अन्याय का करा हे माझा उद्देश. तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार, मग तुम्ही किती असो, किती तो जागीरदार असो, कुणी असो, मी सोडणार नाही. मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आताच्या प्रकरणात सुद्धा, मला हे पूर्ण कडीलाच न्यायचं.
दादा, मराठवाड्यात जवळपास 2,56,000 कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहेत, परंतु अनेक ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र वितरणात अडथळे असल्याची माहिती आहे आणि तक्रारी देखील येतात, परंतु त्यावर उपाययोजना मात्र केल्या जात नाही.
ते खरं आहे, तुम्ही म्हणताय हे खरं आहे की सगळीकडून त्या तक्रारी व्हॅलिडिटी दिली जात नाहीत, नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले जात नाहीत. उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं, ज्यांच्या मंत्रालयामार्फत येत आहे संजय शिरसाट साहेबांना, त्यांनाही सांगितलं वेळोवेळी. परंतु आता आचारसंहिता झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितले आम्ही चांगली स्पीड घेऊन, आता नको सांगायला मग मायाने पोटात राहत ना, खपकून देतो सांगून मी, ते सगळं होणार, मराठवाडा जाणार आरक्षणात पुरा.
दादा नार्कोटेस्ट दादा नार्कोटेस्टच्या संदर्भामध्ये तुम्ही मागणी केलेली आहे, मात्र पुढून काय त्या संदर्भात काय आलं का? परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता, त्यावर काय नेमकं प्रक्रिया झाली?
मी कुठं मागणी केली, त्या ह्या गाडीने केली ती कोण चल ना म्हणा आता बघा, लपायचं नाही राव, जे असं ना जातवान वागायचं, जातवान वागायचं. तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीच अर्ज दिला आणि माझा तो अर्ज जर चुकीचा असेल तुम्ही कसाही लिहून आणा, कोर्टात चला, हायकोर्टात चला, सुप्रीम कोर्टात चला, राष्ट्रपतीकडे चला, राज्यपालकडे चला, तुम्ही कुठं चला, तिथं सह्या नाही केल्या दोन बापाच्या अवलाद. मी शेतकऱ्याचं पोरगा, आम्हाला खरं पटतं, खोटं नाही पटत. तो खोटा तुला हे करायची गरजच नव्हती हो. राजकारण चालू असतं, पाडापाड्या चालू असतात, एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं, एकमेकाविरोधात भाषण करायचं चालू, घातपातापर्यंत चालला तू, आणि ते बी माया. आता भाऊ सुट्टी नाही तुला, चल लपू नको, पदराच्या आडून लपायचं नाही, एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं. आता नार्को टेस्टला दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घाली.
चल, थांबायचं नाही आता.
दादा, तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे, मात्र त्याचा जो कॉल आहे, CDR आहे, त्या संदर्भात नेमकी मागणी काय असणार आहे का? तो अटक केलं गेलं, पण जी पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू असं वाटतं तुम्हाला?
ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही. ते कांचन काहीतरी त्या पोरांचं नाव आहे. त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले, परळीला नेले. आणि एक बघा, त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं, तसे सगळेच चांगले आहेत, पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला गेलं. त्यांनी सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला, याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता. त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी, आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला, आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय. ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही, ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात. आणि कालची रेकॉर्डिंग तो ओळखीत नाही ना, तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला त्याने तो की खूप मूड मध्ये आले म्हणजे लय उड्या हाते धनंजय मुंडे. हा, ते मिळाल्यापासून तूच म्हणतो. त्याच्यामुळं ही कट रचलेला धनंजय मुंडेने स्वतः हे 2-4 आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलं आहे. हे सत्य आहे आणि हे उघड पडणार. आता फक्त अजितदादांनी सांभाळून राहावा. अजितदादांनी खोडा घालू नाही, अजितदादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं, खरं खरं काढावं. काय असेल मी तयार आहे म्हणतो ना, मग त्याला काय इथं मंत्री फंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लय गोळ होईल, उलटा सुलटा. मी बोलून नाही दाखवत आता, मग गोळ होईल. प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही. मी म्हणतो ना चल, तू म्हणतोय चल, मग प्रॉब्लेम काय? प्रॉब्लेम काय मग? चला नार्कोटिस्ट सगळ्यात मोठी का ती, तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण.
दादा, या प्रकरणातला जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता, वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता. काय नेमकं तुमच्या परिसरात तिथं थांबत होता, काय नेमकं?
आयला मी त्याला खरंच बघितलंच ना राव, ते कोणी मेळ नाही. आणि ते सांगत होतो मी भाकरी करायला होता आमची.